नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, अखेर 18 महिन्यांची थकबाकी या दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार. चला तर सविस्तर बातमी पाहूया, पण त्याआधी चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. नुकताच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत डीए थकबाकी संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला असून यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने आपल्या पूर्वीच्या निर्णयावर पुनर्विचार करत 18 महिन्यांची थकबाकी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी हितासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या थकबाकीचा कालावधी हा 18 महिन्याची असणार आहे, तर डीएचा दर हा थकबाकीसह दिला जाणार आहे. कर्मचाऱ्यांना ही थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने दिली जाणार असल्याने कर्मचाऱ्यांना एक रकमी मोठी रक्कम मिळणार आहे. तर याशिवाय थकबाकीची गणना मूळ वेतनावर आधारित केली जाणार आहे, ज्यामुळे प्रत्येक महिन्याच्या फरकाची रक्कम एकत्रित होऊन मोठी भरपाईसुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सेवानिवृत्तांचा लाभ हा सेवानिवृत्त कर्मचारी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही, पेन्शनधारकांनाही या थकबाकीचा लाभ मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाचा लाभ हा केंद्र सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक तसेच स्वायत्त संस्थेमधील कर्मचारी यांना होणार आहे. तर विभागनिहाय यादी तयार करणे, थकबाकीची अचूक रक्कम निश्चित करणे आणि बँक खात्याची माहिती अद्ययावत करणे अशा पद्धतीने ही कारवाई होणार आहे. त्यामुळे आता थकबाकीची रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित करण्याचे नियोजनही सरकारकडून करण्यात आलेले आहे.